नमस्कार मित्र हो, राज्यातील जवळपास 5,30,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईचे 535 कोटी रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारची माहिती राज्य शासनामार्फत देण्यात आलेली आहे. तर ही महत्त्वाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, या ठिकाणी आपण पाहू शकता नैसर्गिक आपत्तीग्रस्त 5,30,000 शेतकऱ्यांना 535 कोटी रुपयांची पीक नुकसान भरपाई मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी या संदर्भात मित्र हो माहिती दिलेली आहे. काय नेमकी माहिती आहे पहा. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. या अंतर्गत 5,30,045 शेतकऱ्यांना 535 कोटी 65,74,893 रुपयांची मदत वितरित करण्यात आली आहे. मदतीची ही रक्कम थेट आपदग्रस्त लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आली असल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यास शासन नेहमीच प्राधान्य देत असून विविध नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेती पीक नुकसानीपोटी मार्च 2023 पासून 9,307 कोटी रुपये इतकी रक्कम डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट जमा करण्यात आली आहे. विभागाने शेतकऱ्यांची eKYC त्वरित पूर्ण करण्यासाठी विशेष मोहीम राबवली, ज्यामुळे प्रलंबित प्रकरणांची पडताळणी जलद गतीने पूर्ण करण्यात आली. या धोरणात्मक उपक्रमामुळे बाधित शेतकऱ्यांना तात्काळ मदत वितरण करणे शक्य झाले असल्याचे मंत्री श्री जाधव पाटील यांनी सांगितले. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांप्रती राज्य शासन संवेदनशील असून ही भरपाई शासनाच्या आपत्कालीन प्रतिसादाची प्रतिबद्धता दर्शवते, अशी भावना मंत्री श्री जाधव पाटील यांनी यावेळी व्यक्त केली आहे. मित्रो हो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांप्रती राज्य शासन संवेदनशील आहे. या शेतकऱ्यांना नुकसानीची भरपाईची रक्कम तातडीने मिळावी यासाठी मदत व पुनर्वसन विभाग दक्ष आहे. राज्य शासनाने विविध नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी 5,30,000 शेतकऱ्यांना 535 कोटी रुपयांची भरपाई वितरित केली आहे. ही रक्कम संबंधित शेतकऱ्यांच्या आधार संलग्न खात्यावर जमा करण्यात येत आहे. तर मित्र हो, अशा प्रकारे 5,30,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 535 कोटी रुपयांची नुकसान भरपाई जमा करण्यात येत आहे, अशा प्रकारची माहिती राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिलेली आहे. मित्रो, या मदतीमध्ये अमरावती विभागातील कोणकोणते जिल्हे आहेत या ठिकाणी दिलेले आहे पहा. त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांची संख्या किती आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये किती नुकसान भरपाईची निधी वितरित करण्यात येत आहे या संदर्भात देखील माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर विभागातील जिल्हे असतील, त्याचनंतर कोकण विभागातील जिल्हे असतील, नागपूर विभागातील जिल्हे असतील, त्याचबरोबर नाशिक विभागातील जिल्हे आहेत आणि पुणे विभागातून काही जिल्हे आहेत. तर अशा प्रकारे मित्र हो, 6 विभागातील कोणकोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना किती नुकसान भरपाई दिली जाणार आहे या संदर्भातील माहिती या ठिकाणी दिलेली आहे. तर nuksan bharpai 2024 मित्र हो आपल्या खात्यामध्ये जमा केली जात आहे अशा प्रकारची माहिती राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री जाधव पाटील यांनी दिलेली आहे. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.